आणि कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. निळा लागलीचा अमोल कोल्हे, सागर कोल्हे पुण्याला सराव करतो शेवगावचा. हनुमान आखाडा वस्ताद गणेश भाऊ दांगट यांचा पट्टा आणि मच्छिंद्र भोईर राजूरला सराव करणारा वस्ताद तानाजी नरके सरांचा पट्टा. एक खट्टा आणि काटा कुस्ती. कैलासवासी सुंदर नामदेव जाधव मेजर यांच्या स्मरणार्थ राहुल सुंदर जाधव, माजी संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर यांच्याकडून 51,000 रुपये आणि चांदीची गदा. मनानं, मनगटानं आणि मेंदून येणारी पिढी सशक्त व्हावी, सबल व्हावी, निरोगी व्हावी, निर्व्यसनी व्हावी, त्याच्यासाठी 8 तास आहे. पैसा कुठे आणि कसा खर्च करावा याची जाण आणि भान असणारं गाव आहे. का आणि कशासाठी जगायचं हे आज ठरवून घ्या.
दुधडेरीचे सचिव उद्योगपती यांचे 200 रुपये तुम्हाला.
दूधडेरीचे सचिव उद्योगपती यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. माझा सन्मान या ठिकाणी पोपटराव गागरे वस्तादांच्या शुभ हस्ते संपन्न झालाय. धन्यवाद.
विकास कैलास गागरे यांच्याकडून.
विकास कैलास गागरे यांच्याकडून या कुस्तीवर 200 रुपये ना.
नामदेवनी 100 तर द्या, माझी इच्छा आहे.
समोरून खेमेची पकड धरण्याचा प्रयत्न अमोल कोल्हेचा. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादा असा असावं?
100 तरी कमीत कमी.
सागर कोल्हे, अमोल कोल्हे खासदार. शबास हप्ते. अरे बाप रे! मच्छिंद्र भोईर त्याचा तानाजी नरके सरांचा पट्टा विजय झाला. ज्यांनी पाहिलं ते भाग्यवान. बोलो बजरंग बली की.